ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर दहा मध्ये लवकरच हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्तीस फुटाचा असा भव्य पुतळा व अविस्मरणीय स्मारक उभारण्यात येणार असून या कामाची सुरुवात नुकतेच शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला असून लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन व शिलापूजन करण्यात येणार आहे. ऐरोली सेक्टर दहा येथील भूखंड क्रमांक वीस ए या भूखंडावर भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा व अविस्मरणीय स्मारक उभारण्यात यावा याकरिता माजी स्थानिक नगरसेवक ममित चौगुले यांनी दोन हजार पंधरा पासून सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना आज यश प्राप्ती झाले असून आज पाहणी करून कामाची सुरुवात शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येणाऱ्या या अविस्मरणीय स्मारकामध्ये अनेक अशी वैशिष्ट्य बघायला मिळणार आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सुमारे छत्तीस फूट उंचीचा भव्य पुतळा भरण्यात भरण्यात येणार असून हा पुतळा सर्वांसाठी खुला असणार आहे, जेणेकरून त्यांचे चरणस्पर्श होऊ शकते. तसेच खाली दालन बनवण्यात येणार असून यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शस्त्रांचा संग्रह असेल. तसेच शिवकालीन साहित्य, मोडीपत्र आणि नाणी या सगळ्यांची प्रतिकृती बघायला मिळणार आहे. या स्मारकाकरिता सिडकोकडे जागण्याची मागणी करण्यात आली होती. या स्मारकाची भिंत व पायऱ्यांचा दगड हा कोल्हापूरहून बनवून मागविण्यात येणार आहे. यावेळी महिलांनी आरती करून पूजन केले तर शिवप्रेमी यांनी श्रीफळ वाढवले. ब्राह्मणा हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवर महिला, पुरुष, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
फार दिवसापासूनची आमच्या ऐरोलीकरांची एक इच्छा प्रकट केलेली होती. कित्येक लोकांनी प्रस्ताव टाकलेले होते, पण शिवाजी महाराजांचा पुतळा काय उभा करता आला नाही. पण ममित चौगुले यांच्या वॉर्डमध्ये ममितने पाठपुरावा करून माननीय मुख्यमंत्र्यांकडनंही सिडकोच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नातून ही जागा मिळवून घेतली आणि त्याला पूर्णपणे जागा मिळाल्यानंतर सिडकोकडनं जागा घेतल्यानंतर आता याचं संपूर्ण नगरपालिकेच्या माध्यमातून ही कामाची सुरुवात होणार आहे. आज खरं पाहिलं तर भूमिपूजन वगैरे आजचा आज काय प्रकार नाही आहे. भूमिपूजन आणि शिलापूजन जे आता या तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे, ज्या स्टेप आहेत त्या सर्व कोल्हापूरहून स्पेशली दगड घडवून आपण आणणार आहे. आणि ते दगड घडवून आणल्यानंतर त्याचं एक दगडाचं पूजन आणि भूमिपूजन हे दोन्ही आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच करणार आहोत. आणि त्यासाठी एक स्मारक, एक अविस्मरणीय स्मारक असं आपण या नव्या मुंबईत होतं. मला माझ्या माहिती माझ्या आयडियाप्रमाणे ते एम एम आर एरियामध्ये एवढा मोठा छत्तीस फुटाचा पुतळा, पंधरा फूट हायटेड आणि स्मारक, पुतळे सर्वांनीच उभे केलेले आहेत. पण हे जे स्मारक आहेत आपण शस्त्र अस्त्र जे जे काय शिवाजी महाराजांकालीन ज्या ज्या काही गोष्टी आहेत ते येणाऱ्या पिढीला या सर्व गोष्टीचं प्रेझेंटेशन व्हावं. नाहीतर पिढीला फक्त शिवाजी महाराज माहिती आणि शिवाजी महाराजांची तलवार माहिती.
बाकीच्या गोष्टी काहीच मुलांना ज्ञान नाही, म्हणून हे सर्व त्या ठिकाणी आपल्याला त्या स्मारकामध्ये अवेलेबल करणार आहोत. आपण एक म्युझियम टाईप करणार आहोत आणि जेवढे महाराजांचे गड किल्ले आहेत ते थ्री डीच्या माध्यमातून त्याचं पण तिथं आतमध्ये एक एका दालनात त्याचं प्रेझेंटेशन राहील, एका दालनामध्ये सर्व शस्त्र अस्त्र जी काही शिवाजी महाराजांकालीन जे आहे ते आमचे काय भोसले म्हणून आमचे कुठे गेला भोसले, ते भोसले आमचे सर्व शिवाजी महाराजांचे आवटी भोसले, इथे आमची एक ऐरोलीत एक टीम आहे, ते सर्व महाराजांवरती सर्च करतात, महाराजांच्या सर्व वस्तू वगैरे हे करतात. असे ते इतिहास आता रायगडाचं पण ते ते जे पन्नासावं जे हे झालं त्याच्यामध्ये संपूर्ण भोसलेंचा मोठा हात होता. म्हणजे अशी लोकं इथे आहेत आणि सांभाळणारे लोक आहेत, सर्व बघणारे लोक आहेत. म्हणून एक आनंद आहे की काहीतरी वेगळं या नव्या मुंबईला भेटतंय, ते भेटतंय ते पण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून भेटतंय, तो सर्वात मोठा आनंद आहे. काहीतरी बारा तेरा करोडचा आताच एस्टिमेट आहे आणि नंतर काय अजूनपर्यंत हे बाकीच्या गोष्टीच्या पूर्तता करता करता एकवीस पंचवीस करोडपर्यंत हा एस्टिमेट जाऊ शकतो.
कुठेतरी नवी मुंबईसाठी आयकॉनिक.
आमचं तर असं आहे की विचार आहे की हे आम्हाला दोन वर्षाच्या मुदतीमध्ये काम दिलेलं आहे की दोन वर्षाच्या मुदतीत व्हायला पाहिजे, पण आम्ही दोन वर्षाच्या मुदतीमध्ये नाही, आम्ही सहा महिन्याच्या आतमध्ये उभं करायचा आमचा संकल्प आहे आणि तो निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचं उद्घाटन व्हायला पाहिजे या संकल्पनेमधून आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत, जे काही कामं करणारे लोक आहेत, मूर्तिकार आहे, हे सर्व त्या गोष्टी आम्ही करतो.
ह्याच्यासाठी मला वाटतं आम्ही जेव्हा नगरसेवक झालो दोन हजार पंधराला, मला वाटतं त्यापासून हा प्रयत्न चाललेला. अं, माझे वडील जे चौगले साहेब असतील त्यांचासुद्धा सातत्याने सभागृहात या विषयाला धरून प्रयत्न होता, पण तो आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आज तो साकार झाला. त्यांनी आदेश दिले युडीमधून आम्हाला महाराजांसाठी हा प्लॉट भेटला. खरं तर मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार आहे आणि आम्ही त्यांची वाट पाहत आहोत की या या पाचशे मीटरच्या प्लॉटचं भूमिपूजन त्यांची वेळ घेणारच आहे लवकरात लवकर. त्यांची वाट पाहतोय आणि एक मोठ्या जल्लोषात आमच्या मुख्यमंत्र्यांसोबत आणि आमच्या कार्यकर्त्यांसोबत हा शिवस्मारकांचा जल्लोष मोठा उत्साहाने साजरा करू. आणि तसंच आम्ही संकल्पना केली आहे भोसले साहेबांची, नुकतंच तेच त्यांनीच सुचवलं आहे की आपले चार गड किल्ले जे महाराजांचे, रायगड असेल, शिवनेरी असेल, प्रतापगड असेल आणि सिंधुदुर्ग किल्ले असेल, तर तिथून या चारही ठिकाणी माती आणून इथं आम्ही असे हे प्रयोग करणार.
दहा आणि अख्ख्या खंड ऐरोलीतल्या रहिवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे.
की शिवस्मारक इतकी वर्ष प्रत्येकाचं स्वप्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सानिध्यात आपण एक असं सु- शिवस्मारक असावं आणि या ठिकाणी आपण अ, अगदी समुद्रकिनारा नजदीक आहे, खाडी नजदीक आहे, जवळच असल्या कारणाने कल्याण भिवंडीला शिवाजी महाराजांनी पहिलं आरमार स्थापन केलं आणि शिवाजी महाराजांना आरमाराचं जनक मानलं जातं. अशा ह्या भूमीमध्ये जिथे भौगोलिकदृष्ट्या ह्याला खूप मोठं स्थान आहे, अशा ठिकाणी आपण हे स्मारक अ, थोड्या दिवसांनी पाहणार आहोत. अ, खरं तर या स्मारकामध्ये अनेक अशी वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ह्याच्यामध्ये इथे अ, तुम्हाला खाली एक दालन असणार आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक शस्त्रांचा इथे संग्रह असणार आहे. त्याचबरोबर त्यांची मोडीपत्र असतील, त्यांची नाणी असतील, त्यांचं शिवकालीन साहित्य असेल, या सगळ्यांची प्रतिकृती इथे तुम्हाला पाहायला मिळेल. अनेक जणांना इतिहासाचा वारसा जपण्याची आवड असते. मला वाटतं हा सांस्कृतिक वारसा अ, माननीय श्री विजयजी चौगुले, त्याचबरोबर मनोजजी चौगुले आणि अ, माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नेतून यांच्या अ, यांनी साकार होतोय. मला वाटतं ही अभिमानास्पद गोष्ट आहे आणि अख्ख्या नवी मुंबईकरांसाठी हे एक आदराचं स्थान इथे निर्माण होणार आहे.